माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 54. सांबादित्य कथा, ब्रह्मदेवाचे काशीत आगमन. श्री गणेशाय नमः. अगस्ती कार्तिकेला म्हणाले, कुमारा, काशी पंचक्रोशीच्या प्रदक्षिणा मार्गावर सूर्य बारादित्यांच्या रूपाने रक्षण म्हणून राहू लागला, रक्षक म्हणून राहू लागला. त्यांच्यापैकी द्रौपदादित्य, मयुरादित्य, खगोलक, वैनते आदित्य यांच्या कथा तुम्हाला सांगितल्या. आता सांबादित्यची कथा सांगतो का? तर कुमार म्हणाला, हे म्हणे, ही कथा पूर्वी शंकराने पार्वतीला सांगितली होती, ती मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये राहत होता. एके दिवशी नारद त्याला भेटण्यासाठी गेले. श्रीकृष्णाने त्यांचे प्रेमाने स्वागत केले, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यांच्या सर्व स्त्रियांनी, मुलामुलींनी, यादवांनी त्यांना आदराने वंदन केले. कृष्णपुत्र सांब अतिशय सुंदर बलवान होता. त्याने नारदांना साधा नमस्कार केला नाही. ही गोष्ट नारदाने पक्की लक्षात ठेवली. जांबवंती ही कृष्णाच्या अष्टभार्यापैकी एक. एकदा सांब सहजतेने तिच्या मंदिरात गेला. ते पाहून नारदाने कृष्णाला खोटे सांगितले. सांब हा तुझ्या जांबवंती नामक पत्नीशी दुष्कर्म करीत होता, त्याच्यावर लक्ष ठेव. हे ऐकून कृष्ण त्वरेने तिच्या महालात गेला. तेथे सांबाला पाहून तो फार संतापला. त्याने त्याला तो कुबडा आणि कुष्टी होशील असा आशीर्वाद दिला, असा शाप दिला. मग त्याने अंतर्गृहात प्रवेश केला. त्या जांबवंती पवित्र आहे त्याच्या लक्षात आले. जांबवंती म्हणाली, नाथ, या पुत्राला काय शाप दिलात? या तिच्या प्रश्नाला कृष्ण काय उत्तर देणार? सांब निर्दोष असून हे सर्व नारदाची करणी हे त्याच्या ध्यानात आले. त्याने नारदाकडे पाहिले, पण ते तत्पूर्वीच गुप्त झाले होते. वंद्य नारदांना नमन न करण्याचा उद्धटपणा सांबाला महागात पडला. कृष्णाच्या शापाने त्याचे सुंदर तरुण बलाढ्य शरीर विद्रूप दिसू लागले. कृष्णाला आपली चूक कळली. त्याने सांबाची समजूत काढली. म्हणाला, तू काशी क्षेत्री जा, तेथे शिवाची आराधना कर, शिवमंत्राची पुरश्चरणे कर, त्याने तुझे कुबड कोड जाईल. पितृशापाने सांब व्यथित झाला होता. सर्वांचा निरोप घेऊन तो आनंद वनात गेला. त्याने मणिकर्णिकेत स्नान करून विश्वनाथाचे पूजन केले. काशीतील दक्षिण मानसात वंदेश्वरापाशी तो आदित्य सांबादित्य आहे. त्याची पूजा करून त्याने अनुष्ठानास प्रारंभ केला. या आदित्यापाशीच वास्तव्य करून त्याचे शिवप्रित्यर्थ पंचरात्र जागरण केले, पक्षव्रते केली, मासव्रते केले, उपोषण केले. अशा प्रकारे त्याने 6 महिने 3 दिवस अखंड शिवाराधना केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या त्या आदित्याने त्याच्या शरीराचे व्यंग व्याधीचे निवारण करून त्यास पूर्वीप्रमाणे सुंदर केले. सूर्याच्या प्रसादाने त्यास सद्भावना, ज्ञान, बुद्धी प्राप्त झाली. सांब द्वारकेस गेला. त्याच्यामुळेच त्या आदित्याला सांबादित्य हे नाव प्राप्त झाले. हे मुने, सांबादित्याची कथा श्रवण केल्याने, त्याचे दर्शन घेतल्याने, त्याचे मंत्रोक्त पूजन केल्याने अवलक्षणे नष्ट होतात, व्याधीचे निवारण होते. आता वृद्धादित्यविषयी माहिती सांगतो.
श्री क्षेत्र काशीमधील अंतर्गृह प्रदक्षिणा मार्गावर वृद्धादित्याचे स्थान आहे. त्याचे दर्शन घेतल्याने, त्याची मनोभावी पूजा केल्याने वृद्ध पुरुष पुन्हा तरुण होईल असा शंकराने त्या आदित्याला वर दिला. अशा प्रकारे काशीतील 12 आदित्यांचे आपापले महात्म्य आहे. असा काशी वियोगसन करीत शंकर मंदराचलावर राहत होता. हा कथाभाग पूर्वी आलाच आहे. एके दिवशी त्याने आपल्या सर्व गणांना पाचारण केले व म्हणाला, दिवोदासाचे सामर्थ्य अपार. त्याच्या कारभारात दोष निर्माण करण्याचे 64 योगिनीचे सूर्याचे प्रयत्न पूर्णतः फसले. तुमच्यापैकी हे कार्य कोण करू शकेल? त्यावेळी ब्रह्मदेव तेथेच होता. तो म्हणाला, महादेवा, तुमची विरह व्यथा नाहीशी करण्यास मला प्रयत्न करू द्या मी. शंकर म्हणाला, दिवोदास, आता त्रिपुंजय व त्याचे प्रजाजन स्वधर्माने वागतात. त्यांचे आचरण निर्दोष आहे, म्हणून देवाचे त्यांच्यापुढे काही चालत नाही. त्यांच्या सत्वानेच काशीचे महात्म्य वाढले. मी तुला अडवत नाही, पण तू प्रयत्न करून पहा. ब्रह्मदेवाने शंकराला प्रदक्षिणा घातली. हंसारूढ होऊन तो काशीकडे निघाला. तेथे त्याला पतित पावनी गंगा दिसली. तिच्या दर्शनाने तो धन्य झाला. त्याने तिला नमस्कार केला. सहस्रनामांनी तिचा गौरव केला. तिची मनपूर्वक स्तुती केली. तिला पुष्पांजली अर्पण केली. विधीने ज्या ठिकाणी आपल्या हंसाला उभे केले होते तेथे हंसतीर्थ उत्पन्न झाले. असो, ब्रह्मदेवाने भागीरथीत स्नान केले. तिच्या प्रवाहात उभे राहून सूर्याला अर्घ्य दिले. दर्भासनावर बसून वेदाध्ययन केले. गायत्रीचा जप केला. त्याने ब्रह्मेश्वर लिंग स्थापन केले. ब्रह्मतीर्थ निर्माण केले. पण तो काशी नगरीचे अवलोकन करू लागला. दिवोदासाच्या पुण्यप्रभावाने तेथे झालेला उत्कर्ष पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो स्वतःशीच विचार करू लागला, मी एवढा सृष्टीचा विधाता, पण हा दिवोदास माझ्यापेक्षा कोट्यावधी पटीने श्रेष्ठ. माझ्या सृष्टीत एकच सूर्य श्रेष्ठ. येथे तर घरोघरी सूर्यासारखे तेजस्वी लोक आहे. मी सूर्य, चंद्र, वरुण, वायू, कुबेर, अग्नी इत्यादिकांच्या सहकार्याने माझी सृष्टी चालवतो. पण हा दिवोदास पहा, याने स्वतःच्या तपोबलाने सर्व कार्य करून आपल्या राज्यात सर्वांनाच सुखी केले. या ठिकाणी दोषच दिसत नाही. आता काय करावे? अध्याय 54 समाप्त. पुढील अध्याय ब्रह्मदेवाने 10 अश्वमेध यज्ञ ब्रह्मदेवाचे. श्री गणेशाय नमः. कुमार अगस्तींना म्हणाला, हे मुने, ब्रह्मदेवाने काशीला नमस्कार केला. नगरवेस ओलांडून तो आत प्रवेशला. तो ब्राह्मणाच्या रूपाने नगरशोभा पाहून हिंडू लागला. तेथील लोकांचे रूप, त्याचे सामर्थ्य, वैभव, आचरण, सद्गुण, धर्मपरायणता, वेदभक्ती तसेच स्त्रियांचे सौंदर्य, त्यांची पातिव्रत्यावरील श्रद्धा हे सर्व पाहून तो अगदी थक्क होऊन गेला. तेथे अधर्माचा लेशही नव्हता. ब्रह्मदेव निराश झाला. या दिवोदासाला संकटात टाकायचे नाहीत.
तरी कसे, असा त्याला प्रश्न पडला. ब्रह्मदेव राजप्रासादात प्रवेशला. राजा उच्च सिंहासनावर बसला. त्याच्याजवळ त्याचे पुत्र, मंत्री, मान्यवर सर्व बसले. अंगदपूर मोहिनी ही राणी जवळ होती. ब्रह्मदेवाला पाहून राजा आपल्या पत्नीसह त्याला सामोरा गेला. त्याला नमस्कार केला. त्याला हाताने धरून आनंदाने आदराने सिंहासनावर बसवले. तेव्हा सभास्थानी उपस्थित असलेल्या सर्वांनी उत्थापन देऊन त्यास वंदन केले. राजा राणीने विप्र रूपातील ब्रह्मदेवाची पूजा केली. त्याने अक्षदा टाकून सर्वांना आशीर्वाद दिले. प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर राजाने त्याला विचारले, हे ब्रह्मदेवता, आपण कोठे असता? येथे कसे येणे केले? तर ब्राह्मण म्हणाला, हे राजा, मी येथे एके दिवशी एके ठिकाणी राहत नाही. स्वर्ग, मृत्यू, पाताळ, सत्यलोक, वैकुंठ, कैलास अशा सर्व ठिकाणी सतत संचार करतो. मी त्रिलोक्यातील द्विजांकडून तुझी कीर्ती ऐकली. तू मोठा सामर्थ्यवान, पुण्यश्लोक, दानशूर अशी सर्वांकडून प्रशंसा ऐकून मी मुद्दाम येथे आलो. माझ्या मनात काही शुभ संकल्प आहे, ते तुझ्या साहाय्याने पूर्ण होतील अशी मला आशा वाटते. हे ऐकून दिवोदासाला अत्यानंद झाला. तो म्हणाला, महाराज, तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे? ब्राह्मण म्हणाला, राजा, माझ्या मनात काही यज्ञ करण्याचा विचार आहे. राजा म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला किती यज्ञ करायचे तेवढे सांगा, ते सर्व व्यवस्था करतो. ब्राह्मणाने उत्तर दिले, मला 5 यज्ञ करायचे. राजा म्हणाला, तुम्ही 10 यज्ञ करा. माझ्याकडे शुभ्रकांतीचा अश्व तयार आहे. सप्तद्वीपवती पृथ्वीवर संचार करेल. यागामध्ये तुम्हाला कोणत्या वृक्षाच्या समिधा लागतील, कोणती सामुग्री लागेल ते मला सर्व सांगा, सर्व व्यवस्था करतो. ब्राह्मण म्हणाला, ठीक हो, तसा संकल्प सोडा. राजाने हातावर उदक घेऊन संकल्प सोडला. विप्र रूपातील विधात्याला मनोमन आनंद झाला. तो स्वतःशी म्हणाला, हा दिवोदास बरा तापडीत सापडला. मी आता अशा समिधा मागतो की ज्या राजाच्या पृथ्वीवर सापडणार नाही. मग आपला संकल्प कसा संपूर्ण होतो तेच पाहिजे. त्याने अश्वमेध यज्ञासाठी लागणाऱ्या विशिष्ट समिधाचे सर्व वृक्ष गुप्त करून सत्यलोकी नेले. राजाने मणिकर्णिकेपाशी यज्ञ करायचे ठरवले. तेथे दिव्य यज्ञ मंडप उभारला. ब्राह्मण म्हणाला, राजा, यज्ञाची तयारीला चालवली, पण समिधा कुठे? त्या पृथ्वीवर मिळणार नाही. राजा म्हणाला, तुम्ही यज्ञसामग्री सांगा, मी कशी प्राप्त करायची ते सांगतो. ब्राह्मण यादी सांगू लागला, राजा, या यज्ञासाठी मला चंदन, अगरू यांची काष्टे, दिव्य कमळे, नागरवेलीचे पाने, सुपाऱ्या, छिद्र नसलेले मोती, वैडूर्य, पुष्पराज, इंद्रनील, गोमेद इत्यादी सर्व रत्ने, मानके, सुवर्ण, पटपत्रे, पटकूळ, कामधेनूचे दूध, केळी, नारळ, नारिंग, खजूर, माळुंग, रंगीत सुगंधी फुले, मृगाजने, चितळजीने, अजानीने, कस्तुरी, सोमरस, गोदंड, दर्भ, कपाळे, उखळे, मुसळे, अजाधेनू, श्रुचा, बोकड, पंचकल्याणी, अश्व, मेष, महिष, 18 प्रकारचे धान्य, ऊस, पंचखाद्य, पंचतरुणाच्या समिधा अशा सर्व वस्तू हव्यात.
विविध दिवोदासाच्या राजाने विधीने दिवोदासाच्या राज्यातील पुण्य वृक्ष आधीच गुप्त केले होते. देव त्याला सहाय्यभूत झाले. त्यांनी त्याला कोशागारातील आपापले अंश असलेले रत्ने धातूंनी गुप्त केले. काय करावे? राजाला मोठा प्रश्न पडला. त्याने ब्राह्मणाला आपली अडचण सांगितली. मग त्याच्याकडून यज्ञासाठी लागणाऱ्या प्रत्येक सामग्रीचे समग्र स्वरूप कसे आहे, तिचा आकार, रंग, गुण कसे, तिच्या वैशिष्ट्य काय, सर्व गोष्टी जाणून घेतल्या. त्यांच्या तपशिलानुसार तशा स्वरूपाच्या मातीच्या आकृती तयार केल्या. त्या ब्राह्मणाला दाखवल्या. त्यांच्याकडून तशी खात्री करून घेतली. ब्रह्मदेवाने त्याला सृष्टी निर्मितीचे सामर्थ्य आधीच दिले होते. त्यामुळे त्याने आपल्या तपोबलाने सर्व सामग्री निर्माण केली. ती ब्राह्मणाकडे सुपूर्त केली. म्हणाला, आता आपल्या संकल्पाप्रमाणे यज्ञ करा, लागेल तेवढा खर्च करा, अधिक काही लागले तर मला द्या. देवदासाचे ते अगाध सामर्थ्य पाहून ब्राह्मणाच्या रूपातील ब्रह्मदेव थक्क झाला. त्याने 10 अश्वमेध यज्ञ केले. त्या मंगल कार्यात कसली कमतरता पडली नाही. यज्ञ समाप्तीनंतर राजाने अवभृत स्नान केले. ब्रह्मदेवाला संकट पडले. तो विचार करू लागला, जे देवांना शक्य नाही ते कार्य या देवराजाने करून दाखवले. याच्या ठाई दोषच नाहीत. आपला खटोपट व्यर्थ ठरला. आता शंकरापुढे कोणत्या तोंडाने जाऊ? तो मला काय म्हणेल? येथे भागीरथी आहे, विश्वनाथ आहे. पुण्य पावन काशी क्षेत्राला सोडून जाण्यात तरी काय पुरुषार्थ? हाय हाय, मी अकारण अभिमान धरला. जोपर्यंत दिवोदास येथे आहे तोपर्यंत शिवाला काशीवास घडणार नाही, हे अढळ आहे. ब्रह्मदेवाने काशीतच राहण्याचा निर्धार केला. त्याने भागीरथाच्या तीरी यज्ञस्थानी दशा अश्वमेधेश्वर लिंगाची स्थापना केली. नित्य नियमाने शिवाराधना करू लागला. कुमार अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, विधीने यज्ञस्थानी स्थापन केलेल्या शिवलिंगाचे महात्म्य पावनत्व अलौकिक. या लिंगाजवळ यज्ञ करणारा मोठा राजा होईल, असे शंकराने पार्वतीला स्वतः सांगितले. येथे पिंडदान करणाऱ्याला 10 अश्वमेध केल्याचे पुण्य लाभेल. त्याच्या पूर्वजांना कैलासलोकी शिवाची समीपता प्राप्त होईल. हे अमृतपान करतील. मणिकर्णिके स्नान करून या शिवलिंगाची पत्रपुष्पाने पूजा करावी. पंचखाद्य अर्पण करावे. 2 घटका जप करावा, यज्ञ करावा, सत्पात्री दानधर्म करावा. या पुण्याने सायुज्य मुक्ती मिळते. इंद्रादी देव त्याला वंदन करता. या लिंगाचे पूजन केल्याने शतयज्ञाचे पुण्य लाभते. तो शिवाचा श्रेष्ठ गण होतो. या दशा अश्वमेधेश्वर शिवलिंगापाशी बंदी देवी म्हणून एक देवता आहे. तिचा महिमा अगाध आहे. तिला भक्तिभावाने वंदन करणारा भाग्यवान होतो. तिचे सुगंधी द्रव्यांनी पूजन करावे. तिच्या प्रीत्यर्थ अहोरात्र उपवास करून पारणे फेडावे. असे करणाऱ्याच्या वंशातील कोणत्याही राजाकडून कैदेची शिक्षा होत नाही. या महादेवीचे स्मरण केल्याने बंदिवासातून मुक्ती मिळते. म्हणून ही देवता बंदीदेवी म्हणून प्रख्यात आहे. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.